प्रशांत महासागरातील एल निनो आत्तापर्यंतच्या पाच सर्वात तीव्र एल निनोपैकी एक ठरला आहे. एल निनो निवळू लागला असला तरी मार्च ते मेमध्ये त्याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे जगभरात जमिनीवरील तापमान सरासरीच्या वर राहण्याची शक्यता जागतिक हवामान संस्थांनी वर्तवली आहे. एल निनो निवळत असल्यानं यंदाच्या पावसाळ्यात गतवर्षीपेक्षा चांगल्या पावसाचे संकेत आहेत. 2023 हे आत्तापर्यंतचं सर्वात उष्ण वर्ष ठरलं असून अनेक वर्षभरात तापमानासह अनेक तीव्र हवामान घटनांची नोंद झाली आहे. यातच गतवर्षी सक्रिय झालेला एल निनो मार्च ते मेमध्ये टिकून राहण्याची शक्यता 60% आहे. तर एप्रिल ते जूनमध्ये एल निनो स्थिती निवळून प्रशांत महासागरातील पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान सर्वसामान्य स्थितीत येण्याची शक्यता 80% आहे. त्यासोबतच त्यानंतर हळूहळू ला निना स्थिती तयार होण्याची शक्यता असल्याचं जागतिक हवामान संघटनांच्या अहवालातून नमूद करण्यात आलं आहे. 2023च्या जूनमध्ये एल निनो स्थिती तयार झाली. नोव्हेंबर 2023 ते जानेवारी 2024च्या दरम्यान ही स्थिती तीव्र झाली. प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान 1991 ते 2020 या सरासरीपेक्षा 2 अंशांनी अधिक असल्याचं दिसून आलं. 1997-98 आणि 2015-16चं एल निनो वर्ष सर्वात तीव्र होतं. यावर्षीचा एल निनो त्या मानाने कमकुवत ठरलाय. सध्या एल निनो कमकुवत होत असला तरी समुद्राच्या पृष्ठभागाचं पुढील 3 महिने तापमान सरासरीपेक्षा अधिक राहणार असून जगभरातील प्रादेशिक पाऊसमानावर याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. पूर्व मध्य प्रशांत महासागरामध्ये 2 ते 7 वर्षात एल निनो स्थिती तयार होते. ही स्थिती 12 महिन्यांपर्यंत टिकून राहते. या काळात आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेत पाऊस वाढतो, तर आग्नेय आशिया आणि ऑस्ट्रेलियात उष्ण स्थिती असते. एल निनो तयार झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी देखील जागतिक हवामानावर परिणाम होतो असं शास्त्रज्ञांचं मत आहे.